फक्त 290 रुपयाचे तिकीट काढून तुमचा भाऊ गेला होता मुंबईमधली सगळ्यात फेमस लेणी बघायला, ते पण खोल समुद्रामधून 1 तासाची ट्रॅव्हल करून. लेणीविषयी माहिती आणि टोटल किती खर्च झाला होता हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. बायोमध्ये ट्रॅव्हल टाकले खरं, पण जायचं कुठं हेच माहित नव्हतं, त्याच्यामुळे नवीन लोकेशन शोधलं आणि झगामागा तयार होऊन निघलात घराच्या बाहेर. ज्या दिवशी लवकर निघायचं ठरलं असेल त्या दिवशी नेमका उशीर होता बघा मंडळी, म्हणून पटकन खाली गेलो आणि पहिला रथ काढला बाहेर. आणि चतुर्थी असल्यामुळे जाता जाता मॅडम म्हणल्या पहिलं मंदिरातून पाया पडून जाऊ. आणि मग काय, घेतलं बाप्पाचं दर्शन, निघलो मुंबईच्या दिशेनं. स्टेशनच्या बाहेर रथ पार्क केला आणि थेट निघालो तिकीट काढायला. मस्त दोघांचे रिटर्न तिकीट काढले आणि त्याचा खर्च आला होता फक्त 60 रुपये. तुम्हाला तुमच्या जवळच्या स्टेशनवरून तिकीट काढून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला यायचं आहे. दुपारी ट्रेनला गर्दी नसते म्हणून उशिरा निघला तर चायला इकडे बसायला जागा नाही का बाबो. या चुटकीचा स्टंट तर बघा. आणि आमच्या मॅडमला नुसतं बाहेर बघ म्हणलं की डोळे झाकून घेते, अगं जरा शिक म्हणलं हिच्याकडून. मग काय, पुढं लागली वाशीची गाडी आणि ट्रेन मधला व्ह्यू म्हणलं की डायरेक्ट टॉपचा विषय मंडळी. चांगलेच उभा राहून पाय ताटले होते आणि फायनली पोहोचला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. स्टेशनच्या बाहेर पडल्या पडल्या तरुण म्हणलं तुम्हाला काय सुट्टी नाही आज. म्हणलं भाऊ आम्ही सनस्क्रीन लावून आलो. स्टेशन पासून जस्ट बाहेर आल्याच्या नंतर मंडळी गेट ऑफ इंडियाला जायला 2 ऑप्शन आहेत, एक आहे बस आणि दुसरा आहे टॅक्सी. बसला आहे 6 रुपये तिकीट आणि टॅक्सीने गेला तर 30 रुपये पर पर्सन. आम्ही टॅक्सीनेच गेलो होतो कारण आम्हाला झालता उशीर. कसं बस आपटत झपटत पोहोचलात गेट ऑफ इंडियाला. एवढं ऊन पडलं होतं का नाही मंडळी, सीझन कुठला चालू आहे तेच समजा मला तर. आणि मंडळी नशीब गांडू तर कुणाला भांडू म्हणल्यासारखा विषय. आम्ही जसं तिथं गेलात ना तशी मशीनच बंद पडली बघा, ती बॅग चेक करायची. आता च्यायला प्रॉब्लेम काय पिचा सोडीना. लेणीचं तिकीट काढायला गेलात तिथं समजलं फक्त कॅशच चालतंय, ऑनलाईन चालत नाही. मग काय, निघलात चालत चालत एटीएमच्या शोधामध्ये. थोडं लांब चालल्यानंतर दिसलं एसबीआयचं एटीएम. बरं झालं एटीएम तरी जवळ आहे म्हणलं. जवळ कसलं, 1 किलोमीटर लांब होतं, तेवढं चलत चलत गेलात. आणि मग काय, थोडी कॅश काढली आणि पहिली पेट पूजा केली. आणि फायनली मंडळी आपला तिकीट भेटलं आणि 290 रुपये पर पर्सन होतं येऊन जाऊन. काकांनी तिकीट वगैरे चेक केलं ना आम्हाला सोडलं बोटीकडे. तेवढं बोट लागलीच होती समोर. मग काय, बोटीमध्ये बसला तर पुढच्या 1 घंट्यासाठी मस्तपैकी अशी सुंदर सफर चालू झाली.
आहे का नाही टॉपचा विषय मंडळी? कसं आहे मग, अख्खं गावाची गावच बसेल का नाही याच्यामध्ये? मंडळी, पहिली बार एवढी मोठी बोट बघितली मी, याच्या आधी फक्त पिक्चर मध्येच बघितली होती. चायला तर समुद्रामध्ये एक तास कसा गेला काय समजलं नाही, पण थोडं थोडं मला डोकं दुखायला लागलं होतं आणि ते लोकेशन बघितलं आणि थोडं बरं वाटलं मला. आईला म्हणलं आलो एकदाच. भावाला म्हणलं पटकन बोट थांबव गड्या, मला पहिली जमीन बघायची. लांब लांब पर्यंत नुसता समुद्र दिसत होता. मग काय, उतरला तर आम्ही बोटीच्या खाली. माझ्यापेक्षा तर माझी बायको जाम खुश झाली होती, म्हणली आहा आता आपल्याला जमीन बघायला भेटणार आहे. उतरल्या उतरल्या तर पहिली टॉय ट्रेन न्यायला आली आम्हाला, ती पण काय फुकट नव्हती, 18 रुपये तिकीट होती पर पर्सन. आणि मग काय, बसला ट्रेन मध्ये. आणि ट्रेन तर असली खतरनाक बनली त्या लोकांनी, मस्तपैकी बिल्डिंग बिल्डिंग मारून पत्र्याची ट्रेन होती बरं का, पण भारी होती, भारी वाटत होती. मंडळी काय पण म्हणा, पण इथल्या माणसांनी जुगाड लावलाय खतरनाक वाला आणि डोकं तर एक नंबर लावलं एकदम टॉपचं. मस्त डुगू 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 करत चालला होता आम्ही. आणि ट्रेन मधून खाली उतरला, पाठी बघतो बायकोच गायब. अरे हाय हाय, म्हणलं असं सोडून नको जाऊ बाई, तुला पण माहित नाही मला पण माहित नाही. मग काय, ही बघा आम्ही उतरलो उतरलं तर लगेच दुसरे पॅसेंजर बसले ट्रेन मध्ये. पुढे गेला तर दिसला उसाचा रस. हा हा हा, म्हणलं काहीतरी चांगलं भेटलं गड्या, थंड थंड. आणि मग काय, 5 रुपयाचं तिकीट काढलं आणि भल्या मोठ्या शिड्या चढत निघलात वरती. आणि तेवढ्यात मॅडमला काहीतरी दिसलं आणि काकाला म्हणलं काका प्राइस काय याची? काकाने असली खतरनाक प्राइस सांगितली का नाही. काकाला म्हणलं काका आमचं फिरायचं तेवढं बजेट आहे. आमच्या मॅडमला जाम आवडलं होतं, म्हणलं चल येताना घेऊ असं म्हणून मॅडमला दुकानापासून लांब घेऊन गेलो. कशा बशा शिड्या चढल्या आणि फायनली आम्ही पोहोचलो वरती. आणि वरती गेला तर नुसतं घामाघूम झाला होता आम्ही. मी तर बाई हालत खराब झाली माझी. वरती गेला तर समजलं की लेणी बघण्यासाठी अजून एक तिकीट काढावं लागेल आणि त्याची कॉस्ट होती 40 रुपये पर पर्सन. तिकीट काढून आतमध्ये एंट्री केली आणि एकदाची लेणी दिसली. आहा हा, बरं वाटलं. आईला म्हणलं आलो एकदाचा. आतमध्ये गेला तर आमचे मॅडम नुसते इकडे तिकडे इकडे तिकडे बघतच राहिल्या. मंडळी, या लेणीमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या 7 लेणी आहेत टोटल. त्याच्यामधल्या 5 हिंदू आहेत आणि 2 बुद्धिस्ट आहेत. मंडळी, तुम्हाला समोरच अशी एक अट्रॅक्टिव्ह मूर्ती बघायला भेटेल जी आहे 20 फुटाची आणि त्या मूर्तीचं नाव आहे ब्रह्मा विष्णू महेश. एवढीच एक मूर्ती मला क्लिअर वाटली, बाकीच्या सगळ्या मूर्त्यांची तोडफोड झाली होती आणि ती तोडफोड केली होती पोर्तुगीजांनी. अर्ध्यापेक्षा जास्त तुम्हाला भगवान शंकराच्या मूर्त्या बघायला भेटतील, कारण हे पूर्ण लेणी आहे ना भगवान शंकराला समर्पित आहे. मंडळी, इकडे येऊन एकदा नक्की भेट द्या, कारण व्हिडिओ बघण्यात आणि समोर बघण्यामध्ये एक वेगळाच अनुभव असतोय. मला तर जाम भारी वाटलं तो. मंडळी, तुम्ही पण एकदा नक्की येऊन जावा. आणि पहिली लेणी बघून जसा बाहेर निघलो तसे मला घोडे चरताना दिसले. आईला जवळ गेल्याच्या नंतर समजलं ते तर गाढव आहेत. मग निघालात आम्ही दुसऱ्या लेण्या बघायला.
मंडळी, तुम्हाला सगळ्या लेण्या बघायच्या असतील तर नक्की टाइम काढून या, कारण आम्हाला झाला होता उशीर म्हणून आम्ही निघला होता खाली. आणि जाम भूक लागली होती म्हणून येळाला केळं आणि वनवासाला सीताफळं मांडल्यासारखं काम झालं आमचं. आणि मस्त केळी खाल्ली आणि फुल एनर्जी आली बरं का. थोडंसं खाऊन पिऊन निघलात बोटीकडं. मस्त टॉय ट्रेन आली होती आम्हाला बोटीपर्यंत सोडायला. जाताना पण अजून 1 तास ट्रॅव्हल करायचं होतं म्हणून थोडं टाइमपाससाठी खायला घेतलं होतं. मस्तपैकी खात खात निघला तर तेवढ्यात बाहेर बघतो तर बापरे, एकदम पक्षी वगैरे आले होते आमच्या बोटीच्या साईडला. मंडळी, तुम्हाला खरं सांगतो, येताना काय सुद्धा वाटलं नाही, पण जाताना असला भारी सनसेट पडला होता ना, एवढं भारी वाटत होतं ना की डायरेक्ट पैसा वसूल. आणि फायनली मंडळी आम्ही पोहोचलात गेट ऑफ इंडियाला. आणि संध्याकाळी इकडे एकदम भारी वाटत होतं मंडळी, पूर्ण लाइटिंग वगैरे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला मग मंडळी, भेटू आपण अशाच नवीन लोकेशन आणि नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.